महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. यापैकी बरेच मतदारसंघ काही ना काही कारणाने चर्चेत राहतात. भंडारा जिल्ह्यातील Sakoli विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा मतदारसंघ असल्याने चर्चेत राहतो. लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींनी महाराष्ट्रात फक्त तीन सभा घेतल्या होत्या. त्यापैकी एक सभा Sakoli येथे झाली होती, हे विशेष. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे नाना पटोले विरुद्ध भाजपचे परिणय फुके असा हाय व्होल्टेज सामना रंगला होता. या लढतीत फक्त सहा हजार मतांची आघाडी घेत नाना पटोलेंनी विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीस मधील सहा हजार मतांची आघाडी लक्षात घेता साकोलीत नाना पटोलेंचा पराभव करणे सहज शक्य आहे, असाही एक मतप्रवाह आहे. या व्हिडिओमध्ये आपण साकोलीतील याच समीकरणांचा आढावा घेऊया. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick. Sakoli विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे नाना पटोले उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. दोन हजार एकोणीस मध्येही काँग्रेस विरुद्ध भाजपा असाच सामना येथे झाला होता. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असलेले परिणय फुके यांना मैदानात उतरवून पटोलेंना खिंडीत रोखण्याचा प्रयत्न केला गेला होता. केंद्रीय यंत्रणा, राज्य सरकारची ताकद फुके यांच्या पाठीशी उभी करून साकोलीची लढत प्रतिष्ठेची करण्यात आली होती. अगदी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा साकोलीत सभा घेतली होती. मात्र अतितटीच्या या लढतीत नाना पटोलेंनी सहा हजार मतांनी विजय मिळवत साकोलीचे बॉस आपणच असल्याचे सिद्ध केले होते. दोन हजार एकोणीस मध्ये विजय मिळवल्यानंतर नाना पटोले यांचे राजकीय वजन वाढतच गेले. महाविकास आघाडी सरकारमध्ये थेट विधानसभा अध्यक्षपद भूषवले. आता ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्याच कारकिर्दीत महाराष्ट्रात काँग्रेसला अच्छे दिन आल्याचे बोलले जाते. लोकसभा निवडणुकीत तेरा खासदार निवडून आल्याने काँग्रेस महाराष्ट्रात क्रमांक एकचा पक्ष ठरला आहे. भंडारा गोंदियामध्ये राजकारणात नवखे असलेले प्रशांत पडोळे यांना लोकसभेची उमेदवारी देऊन निवडून आणले. प्रशांत पडोळे यांना Sakoli विधानसभेत अठ्ठावीस हजार मतांची आघाडी मिळाल्याने नाना पटोलेंनी आपला गड मजबूत केल्याचे चित्र आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी काळात नाना पटोले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील असा प्रचार त्यांच्या समर्थकांकडून होताना दिसतो. एकंदरीत काय तर नाना पटोले हेवीवेट नेते बनल्याने साकोलीतून त्यांचा विजय पक्का मानला जात आहे. मात्र ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितचे उमेदवार व माजी आमदार SevakWaghaye यांचीही भूमिका पटोलेंच्या विजयामध्ये अडथळा निर्माण करू शकतो.
महायुतीतून Sakoli ची जागा भाजप लढवेल असेही निश्चित मानले जाते आहे. भाजपकडून माजी आमदार बाळा काशीवार, सोमदत्त करंजेकर, विजया ठाकरे नंदुरकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे इच्छुक आहेत. या व्यतिरिक्त नुकतेच विधान परिषदेवर निवडून गेलेले परिणय फुकेंच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. जातीगत समीकरणाचा विचार करता Sakoli त कुणबी, शेड्यूल कास्ट, तेली, कोहळी, माळी समाजाचे वर्चस्व आहे. माजी आमदार बाळा काशीवार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात केलेल्या विकास कामांच्या भरोशावर दावेदारी करत आहेत. विजया ठाकरे नंदुरकर या माहेरील कुणबी व सासरच्या माळी आहेत. त्यामुळे दुहेरी समीकरणाचा विचार करून त्यांनी दावेदारी केली आहे. विजया ठाकरे नंदुरकर यांना तिकीट देऊन भाजप पटोलेंच्या विरोधात लाडक्या बहिणीचा मुद्दा मोठा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोमदत्त करंजेकर हे तेली समाजातील आहेत. त्यांचे Sakoli क्षेत्रात शिक्षण संस्थांच्या मार्फत तगडा जनसंपर्क आहे. शिवाय सोमदत्त करंजेकर संघाचे माजी प्रचारक असल्याने संघ त्यांच्या उमेदवारीची शिफारस करण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीत सोमदत्त करंजेकर नानांच्या विरोधात तगडे आव्हान उभे करू शकतात अशीही चर्चा मतदारसंघात आहे. विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी अद्याप Sakoli ची दावेदारी सोडलेली नाही. त्यामुळे फडणवीस पुन्हा परिणय फुके यांना मैदानात उतरवून पटोलेंना पराभवाची धूळ चारण्याचा विचार करत असतील. म्हणूनच फुकेंना फडणवीस ताकद देत असावेत अशीही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. नाना पटोलेंच्या विरोधात Sakoli त भाजपला उमेदवार देताना घाम सुटणार आहे एवढं मात्र निश्चित. दोन हजार एकोणीसमध्ये पटोलेंना फक्त सहा हजार मतांची आघाडी मिळाली होती. याचे कारण म्हणजे भाजप विरोधी मतांचे झालेले विभाजन. माजी आमदार सेवक वाघाये यांनी वंचितच्या तिकिटावर तब्बल पस्तीस हजार मतं मिळवली होती. यावेळी सुद्धा प्रकाश आंबेडकर वंचितचा तगडा उमेदवार देऊन अकोल्यातील पराभवाचा बदला घेण्याच्या प्रयत्नात असतील. वंचितकडून सध्या प्रसिद्ध डॉक्टर अविनाश नान्हे दावेदारी करत आहेत. एकंदरीत काय तर वंचित बहुजन आघाडी, SevakWaghaye व जातीगत समीकरणांच्या आधारावर तगडा उमेदवार देऊन भाजपा पटोलेंचा पराभव करण्याची रणनीती तयार करत असल्याची चर्चा आहे. हे समीकरण जुळलंच तर पटोलेंना Sakoli त रोखणे सहज शक्य आहे असेही राजकीय जाणकार सांगतात. यावर तुम्हीही तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नोंदवू शकता. धन्यवाद. तुम्ही बघताय Mindclick.